ते असली लोक घेऊन काय करायचंय? परंतु आम्हाला आमच्या नावाचे, आमच्या घराण्याने केलेलं त्यागाचे, अहो काय झालं असतं का? ते संजीव बाबा म्हणले होळची साखरवाडी झाली असते का हो? निरा उजवा कालवा आला असता ते काय झालं असतं सांगा ना मला. पंधरा इंच पावसाचे प्रदेश, सबंध तालुके आपले पंधरा इंच पाऊसच, ज्वारी बाजरीशिवाय पीक नाही, गव्हाशिवाय पीक नाही. काय तुम्ही कशाचाच विचार करणार नसाल तर बाकी मी काय त्यांना दोष देत नाही, त्यांनी त्यांच्या अकलेप्रमाणे वागले, त्यांच्या संस्काराप्रमाणे ते वागले. आमच्या संस्काराप्रमाणे आम्ही माणुसकी न सोडता सत्ता राबवणारे लोक आहोत आणि या माणुसकीला काळीमा लावणारे लोक आमच्या घरात आम्हाला चालत नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आमची पुढची पिढी तुमच्या सेवेसाठी येणार, त्यांच्या मागे राहायचंय की नाही हे तुम्ही तुमचं ठरवा. माझी विनंती राहील, तीस वर्ष खपून एक आर्थिकदृष्ट्या प्रगत, औद्योगिकदृष्ट्या प्रगत, आता ही बाई प्रांतबाई काय म्हणले, आल्या आल्या कमीच पाणीच बंद करून टाकते. सात हजार लोक नोकरीला आहेत तिथे. ह्यांना काय अधिकार दिले तर आणलं कोणी? यांनी. हे जे आहेत ना, यांनी अशी नमुने आणले तिथे. आता ज्याचं नाव येतं तो जुना डीवायएसपी बघा ना, एका रात्रीत एक चाळीस पन्नास पाऊंडांनी कमी झाला असेल. आता त्याचं नाव मी तर घेतलं नाही, अजूनही घेतलंय का? हा, हे सगळं काय जे मालोजीराव नाईक निंबाळकराला जमलं नाही ते ह्या सद्गृहस्थाला फलटणचं नाव काळं करायचं कर्तृत्व सी एन एन अमेरिकेत जिथं ट्रम्प बोलतो अशा चॅनलवर आणि बी बी सीवर. आता त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. पुढच्या वेळेस चंद्रावर आमचं नाव जाईल, गुरुवार अजून कुठं शनिवार नाव जाईल. आणि जर जमलं तर आपण साखर कारखाने न काढता आपण स्पेस प्रोग्रॅममध्ये जा आणि प्रल्हाद पाटील, माणिक सोनवलकर, डी के पवार, विलास काय त्याचं नाव तो दूधवाला, बाकीचे सगळे चमचे डमचे पामचे त्यांना घेऊन तुम्ही तिकडं वसाहत करा, आम्हाला सोडा. शाबास, असेच शांत राहा आणि असंच स्वतःचा नाश बघत राहा. उठा, उगाच काहीतरी करत बसू नका. अहो तुमच्या या कारखान्याला मी जर तीन हजार मुलं आणली नसती तर चिमणरावने तुमच्यापैकी.